मस्त भेंडी, घाबरायचा नाही, सर्व भयंकर वाढलो हा.
घाबरायचं भयंकर वाढलेलो हा.
हा, भियायचा नाही, दर्यात भियायचा नाही, रान भुतूर घ्यायचा नाही. असं उपटायचं भसा भसा
हा.
दोन हातानी सारखं नुसतं.
पाटान जात पाणी ग जुळजुळवाणी, पाटान जात पाणी ग जुळजुळवाणी, जाई मोगऱ्या लावल्या कुणी.
नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आता शेतीच्या कामांना सुरुवात झालेलीच आहे. पेरणी झालेली आहे. पेरणीनंतर आता तरव्याची सुरुवात आहे. जी रोपं रुजून येतात त्याची पुन्हा काढून लागवड करायची असते. बघा, ही अशी जुडी बांधायची असते तरव्याची. हा जो दिसतोय तो सगळा भात शेतीचा प्रकार आहे. आणि ही आता भाताची रोपं आपली उगवली आणि ती काढायची आणि दुसऱ्या ठिकाणी पुन्हा लावायची. बाळा निघतं.
तिथं मधलं मधले येतात.
काल पावसाने मजबूत जोर धरला होता आणि आज पूर्ण तापून टाकलंय.
बिंबल मत गावली तर सरकन येतात.
आता तरव्याची मुळं जास्त वाढलेत हो, त्याच्यामुळे तो लवकर कुपून येत नाही व्यवस्थित.
चार माणसांच्या हातात आपल्याकडे कुपळणारीच आहेत, लावणारीच कमी आहे. काढल्या ना त्याला सगळा. मला काय गेले बाबा.
आमची नको बाबा, आमका मग काहीतरी बोलाव नाही.
आता हळूहळू एक एक मेंबर वाढत चालले आहेत आमच्या री तरव काढू. आणि माका तर वाटतं सगळ्यात फॉर्ममध्ये आमचे जीजीच दिसतात नाही, तरवा एक्सपर्ट जीजी आलेले आहेत.
या मंडळाचे अध्यक्ष.
हा, शेतकरी संघटनेचे माजी अध्यक्ष जिने सर्व निघता
सर्व निघता पाळा मोठी मस्त पेंडी, घाबरायचा नाही.
इकडे बघा.
सर्व भयंकर वाढलो हा.
घाबरायचं, भयंकर वाढलेलो हा.
हा भियायचा नाही, दर्याक भियायचा नाही, रान भुतूर घ्यायचा नाही. असं उपटायचं भसा भसा
हा.
दोन हातानी सारखं नुसतं.
आणि भात काय बघा, आमचे जे जे कसे काढतात बघा तरव,
काढतात काय वयमान झालो आता तिथं ना,
त्याचं की तरव्याचं
तरी येतो झालो आणि आमचो झालो.
यांचा एक व्हिडिओ करून पाठवा आपण.
बाबू
बोलायचे तू
बोला. हेच
आपल्याला काहीतरी करतो.
तरवा काढल्यानंतर त्याला मुळाला माती लागते आणि ती माती धुवून टाकायची. आणि आता
काय पाळ लवकर घेता साफ धुल्याच्या नंतर आणि तो मोठो होता.
ते लावल्यावरती पाळ लगेच जगतो.
थोडे टाइम असा सुटक्या फुटक्या पडाक असा उरपाटी पेंडी करायची. माझी मुलाखत. बस आता चाय पिऊन सर्व काढू सुरुवात.
टी टाईम झालेला आहे. आणि मुंबईवरनं पण आमचे काय काय आवडीचे शेतकरी असतात ना, शेती शेतीची आवड असणारे लोक असे आलेले आहेत. तर हे बघा, हे आमचे दिगंबर काका खास मुंबईवरून शेतीसाठी येतात,
रिटायरमेंट.
रिटायरमेंट. मस्त की पावसाला सुरुवात झाली आता आणि जिजींचे आमच्या पळापळ झाले.
घाम येतात. तर काय केलं असतं बघ त्याचा आपण काय रंगवला कोणी
पेंटिंग वारी गेला नाही ना बॉडीवर बघा आता.
कोणी
माझ्या पाठीवर उडवलं पाणी.
अजून सुरुवात नाही.
आता तरवा आपला काढून झाला आहे. आणखी त्याच्यानंतर तरवा काढून झाल्यानंतर लावणी करायची असते आणि त्यासाठी चिखल करावा लागतो. आणि आता त्याचं चिखल करण्याचं काम पॉवर ट्रेलरने आता आपलं सुरू झालं आहे. आणि ह्या इकडे चाललं आहे जमीन उकरायचं काम, म्हणजे उखळ घालतात, म्हणजे जेणेकरून तरवा ह्या इथे पुन्हा चिखल करून तरवा लावता येईल. आणि आभाळ भरलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे.
आता हा तरवा आपण तिकडे लावायचा. हे बघा, आता आपली तरव्याला सुरुवात झाली, तरवा लावायला म्हणजेच लावणीला सुरुवात. आणि ही दोघं जोड्यान लावतात.
दोन्ही बापले बाल माणसं चालले
आता
चक्कर लागली आधी. लय मोठा आवाज का दोन त्या लय मो- आवाज
कोकणात जपानी बाते औनात औन, जपान बाते लावल्यानी, जपानी बाते लावल्यानी, फायदा दिला माझ्या औनानी, फायदा दिला माझ्या औनात.
पुढे काय आता मग
पुढे काय म्हणाने?
अजून ती गाणी माप मानताली ते जिजी रे काय सासऱ्यानवर सुनाव म्हणतली ऐकलं.
होय काय?
पाटान जात पाणी ग जुळजुळवाणी, पाटान जात पाणी ग जुळजुळवाणी, जाई मोगरा लावल्या कुणी, जाई मोगरा लावल्या कुणी, लावले ग माझ्या
हो पेंडिया टाका हो तुम्ही लावण्यापेक्षा.
कोण मी
रामाने ग रामाच्या
मग
मी पेंडी टाकू टाकतोय मला लढाई आता काय पेंडी टाक
बंधवानी, लावले ग माझ्या रामाने ग रामाच्या बंधवानी.
लावू नको.
पाठी हात
लक्ष्मीले हार वावला कुणी, लक्ष्मीले हार वावला कुणी, वावला ग माझ्या रामाने ग रामाच्या बंधवानी, वावला ग माझ्या रामाने ग रामाच्या बंधवानी.
मग ढाल का गेले नाही रे. आम्ही याला खपवली होती ऐकलं बाबू. जसं दादाजी विचार कसा आणि एवढंच लावू होता सर्व मग पुरता असं वाटलो ना काय गणगण लावायचे आणि नंतर सप्ताह.
त्या काकीला आम्ही कुडलेला आहे, मी म्हणजे वहिनीने कुडला आहे. आता काकीनं नाव घ्यायचं आहे. आज वटपौर्णिमा पण आहे, नाव घेऊन टाक.
पेरूच्या बागेत पोपटाला गमतीला, सवासणीच्या पंक्तीला, हिरवी पिवळी साडी त्यावर लावली चमकी आणि प्रकाश परबांचं नाव नाव घ्यायला नको देवधम.
वा बघा,
वाटेवरचा वाटाणा, कोल्हापूरचा फुटाणा, कागलची केळी, कोकणचा फणस, फणसातले गरे, चांदीचं कपाट, सोन्याची खिडकी आणि प्रकाश परब बसले जेवायला, उघडून देते खायला बर्फी.
बर्फी माका वाटला खिडकी. <laughs>
बाबू लाख लागता.
ते या इथं आपण मगाशी तरवा लावला, जे लावणी केली आपण त्या ठिकाणी. आता ह्या कोपऱ्यामध्ये आता आपण चिखल करून पुन्हा एकदा लावणी करणार आहोत. आणि हे जे तरवा आणून ठेवलेलं आहे, कुठलं खत आहे?
सोळा सोळा मिश्र खत आणि युरिया.
ते लावणी करायच्या आधी ते खत मारायचं ना.
आता चिखलावर.
तर आता या दुसऱ्या कोपऱ्यामध्ये लावणीला सुरुवात झाली आहे. मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.